नमस्कार, मी संजय मित्रगोत्री. ऑडिओ वाचनालयमध्ये आपलं स्वागत आहे. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं आत्मचरित्र अर्थात माझी आत्मकथा या पुस्तकाचं हे ऑडिओ बुक आहे. आपणास हे ऑडिओ बुक आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद. भाग बारा. प्रोफेसर असताना. मी एकोणीसशे तेवीसपासून ते एकोणीसशे छत्तीसपर्यंत मुंबईच्या सिडनहॅम कॉलेजात प्रोफेसर होतो आणि तिथल्या लॉ कॉलेजचाही मी प्रिन्सिपल होतो. एकोणीसशे छत्तीस सालापासून माझा विद्यार्थ्यांशी असलेला संबंध तुटला आणि तेव्हापासनं मी प्राध्यापकाचा पेशा बाजूला ठेवून राजकारणाचा पेशा पत्करला. प्रोफेसर नुसता विद्वान असून चालायचं नाही, तो सर्वश्रुतही असला पाहिजे. त्याची वाणी शुद्ध असली पाहिजे, तरच विद्यार्थीसुद्धा अत्यंत उत्साही होतील यात शंका नाही. हे बरेचसे गुण उपजत आहेत, तर काही अभ्यासानं आणि अनुभवानं साध्य करायचे असतात. विद्यार्थ्यांच्या गुणपत्रिका तपासण्यासाठी मी स्वतःचे काही कायदे केले होते. शेकडा पन्नास मार्क्स मी उत्तराचे एकूण जे सार असेल त्यावर आणि शेकडा पन्नास मार्क्स उत्तराच्या रीतीवर असे अलग अलग ठेवले होते. रीतीमध्ये भाषालेखन आणि उत्तर लिहिण्याची शैली या गोष्टींचा समावेश होता. सर्वप्रथम मी शेकडा तीन मार्क्स म्हणजे तिसऱ्या श्रेणीचे मार्क्स देत असे. पण कधीकधी काय व्हायचं की माझ्याकडं विशेषतः जेव्हा हजार हजार उत्तरपत्रिका तपासायला यायच्या तेव्हा किती मार्क्स द्यायला हवे हे मी ठरवत असे. अशा परिस्थितीत मी अगोदर पूर्ण उत्तरपत्रिका वाचून काढायचो आणि मगच मार्क्स द्यायचो. एखाद्या विद्यार्थ्याने उत्तम पेपर सोडवला असेल तर मी त्याला शेकडा पंचेचाळीस मार्क्स द्यायचो. पंचेचाळीस मार्क्स दिल्यानंतर मात्र मी उत्तरपत्रिका अगदी कडक तपासायचो. मग काय, तुमच्या हिंदूंच्या कोणत्याच विद्यार्थ्याला कधी शेकडा पंचेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स मिळाले नाहीत का? नाही, मी काही विद्यार्थ्यांना शेकडा साठ मार्क्स दिले, पण असे विद्यार्थी फारच कमी आहेत, कारण शेकडा साठ मार्क देताना मी उत्तरपत्रिका अगदी कसून तपासत असे.
आपण साठपेक्षा जास्त मार्क्स कोणत्याच विद्यार्थ्याला दिले नाही असं आहे का? शेकडा साठपेक्षा जास्त मार्क्स मिळवायला जे लायक आहे, ज्यांचा अधिकार आहे, अशांनाच फक्त मी साठपेक्षा जास्त मार्क्स दिले. तुमच्या या प्रश्नानं मला एक आठवण झाली. एकदा मी एका विद्यार्थ्याला दीडशेपैकी एकशे चव्वेचाळीस मार्क्स दिले. खरोखरीच ती उत्तरपत्रिका त्या लायकीची होती. त्या विद्यार्थ्याची उत्तरं इतकी चांगली आणि चातुर्यानं सोडवलेली होती की दीडशेपैकी दीडशे मार्क्स द्यावेत असं मला वाटत होतं. पण सहा मार्क्स मी एवढ्यासाठी कापले की ते काही गणिताचे थोडेच होते की पूर्णपणे पूर्ण मार्क्स द्यावेत. खरोखर माझा नाईलाज होता. पण मी ती उत्तरपत्रिका डिग्री कॉलेजच्या एका अधिकाऱ्याकडे पाठवली तेव्हा त्या अधिकाऱ्यानं पाहिलं की दुसऱ्याच कॉलेजचा विद्यार्थी पहिला येतोय आणि त्यामुळं तो ज्या कॉलेजचा त्या कॉलेजला त्या वर्षाचं मेडल मिळेल. तेव्हा त्यांनी ती उत्तरपत्रिका पुन्हा माझ्याकडं तपासायला पाठवली, पण मला ती काहीही फेरफार करायचा नव्हता. शेवटी मी त्यांना ती उत्तरपत्रिका जशीच्या तशी पाठवली आणि त्यांना लिहिलं की माझा निर्णय हा अंतिम निर्णय आहे. ती उत्तरपत्रिका आणखी कित्येक परीक्षकांकडे पाठवली गेली. कित्येकांनी एकशे चव्वेचाळीसपेक्षा कमी मार्क्स दिले, तर कुणी एकानं तर एकशे चव्वेचाळीसपेक्षा जास्त मार्क्स दिले. शेवटी नाईलाजास्तव त्यांना माझाच निर्णय मान्य करावा लागला. आणि आपण कोणत्याच विद्यार्थ्याला नापास केलं नाही का? माझ्या हातून एखाद्या विद्यार्थ्याचं नुकसान झालं नसेल हे तर मी काही सांगू शकत नाही. कधी आपल्याकडं एखाद्या विद्यार्थ्याची शिफारस कुणी केली नाही का? एकदा एका अस्पृश्य विद्यार्थ्याच्या पालकाला कळालं की मी मुंबई विश्वविद्यालयाचा परीक्षक आहे. तेव्हा तो माझ्याकडे आला आणि त्या विद्यार्थ्याची शिफारस करू लागला. त्याला वाटलं की मी देखील अस्पृश्य असल्यानं त्या विद्यार्थ्याच्या बाबतीत काही मदत करू शकेन, पण माझ्या बाबतीत तरी हे असंभवनीय होतं. अशा शिफारशींना मी अगदी तिरस्करणीय दृष्टीनं पाहत असे. मी त्याला म्हणालो की मला वाटलं तर मी हे करूही शकतो, पण मला कदापि हे शोभणार नाही. एका शिकलेल्या अस्पृश्य तरुणानं इतर शिकलेल्या तरुणांच्या तुलनेत स्वतःला तुच्छ आणि लहान, हीन का म्हणून समजावं? माझी तर अशी इच्छा आहे की अस्पृश्य विद्यार्थ्यानं स्वतःच्या कर्तृत्वानं तुलनेत चांगला विद्यार्थी म्हणून नाव कमवावं. माझं हे उत्तर ऐकून ते महाराज चुपचाप निघून गेले.